मोठो छेई जे तू समजरो छी. तू ओतरा बी मोठो छेई जे तू समजरो छी. खरो खरो कनी भडा तू जिंदगीती हाररो छी. तू खरो खरो कनी भडा जिंदगीती हाररो छी. मरगेर पाणी पडतो तो, भुंगळो वेन पाणी नाचतो तो, नाचतू नाचतू गीत बोलतो तो. पाणी आय, पाणी आय, काळो कीट, मोवडारी बाटी, सपडक दाळ, वचकळ मिटकी, पाणी भरागो, चिमणी चिमणी खोपा दे केतो तो, डिले वीज पड जाय केन याडी जोरेती आलडाती ती, घरेम आवची कोनी, तारा पेन हाकारू काई केन धमकी देते ती. ऊ कीचड, ऊ पाणी, ऊ खोपा, ऊ आंगणो, ऊ याडीर आवाज. हरद कनाई कनाई हरदे आतोच वियेनी, खरो खरो कनी भडा तू जिंदगीती हाररो छी. खरो खरो कनी भडा तू जिंदगीती हाररो छी नी. बापेलार हाटेन जाय सारू आडबी करतो तो. बापेलार हाटेन जाय सारू आडबी करतो तो, याडी समजाती ती, न समजतो तो तू ओरडा भर मार खातो तो. आखरी 10 पिसा लेन गचप बेसतो तो, तारे सारू भजिया गुलगुल्या लावचू केन बाप केतो तो, गुलगुल्यार खुशीम तू दनभर गलक गलक करतो तो. गुलगुल्यार खुशीम तू दनभर गलक गलक करतो तो, दन ढळेर बाद बापेर वाट देखतो तो, दी चार थचार लेताणी पार आंगे लगत जातो तो, दी चार लोक हाटेर झोऱ्या लेन आवतू दिसाय, ओ माई तोन तार बाप दिसातो तो. दी चार लोक हाटेर झोऱ्या लेन आवतू दिसाय, ओ माई तोन तार बाप दिसातो तो. बाप दिसाय की पल्ला भडकन हाटेर झोऱ्या लोतो तो, वो भजिया, वो गुलगुल्या, वो 10 पिसार खुशी तोन पिझ्झा, बर्गर, रपियार बंडलेम दिसायनी, खरो खरो कनी भडा तू जिंदगीती हाररो छी नी. तू खरो खरो कनी भडा जिंदगीती हाररो छी नी. हाटेरो खायरो याडी सेन वेटती ती. हाटेरो खायरो याडी सेन वेटती ती, पुडा लारेरो दोरा गुंडाळन जतन मेलती ती. पुडा लारेरो दोरा गुंडाळन जतन मेलती ती. मन जरशेकच काई वन ज्यादा देना की तू भजिया फेक फाकन, तू भजिया फेक फाकन बार भडकतो तो, थोडा वेळेन वापस आतो तो, चिची भुंजन मांगतो तो, चिची. चिची भुंजन मांगतो तो, आदक चिची भुंजी भुंजाई चिची झगलाती लुतो तो, राकेवाळ चिची खातो तो, उ चिचीर मजा, उ चिचीर मजा चायनीज नॉनव्हेज 65 दिसायनी, खरो खरो कनी भडा तू जिंदगीती हाररो छी नी. तू खरो खरो कनी भडा जिंदगीती हाररो छी नी. हरदेकर भाई भाईर झगडेम, हरदेकर भाई भाईर झगडेम तू रिसान तांडेम जपतो तो, अंधारेम धुंडन याडी बाप तोन घर लाते ते, माते परेन हात फेरन मना मनान बाटी खराते ते, सवार ई दराऊ, सवार ऊ दराऊ केन लालच वताते ते, तू रीस भूल जातो तो. अब तू केरीवास कतराई कर, अब तू केरीवास कतराई कर, तोन प्रेमेती कोई मनायनी, खरो खरो कनी भडा तू जिंदगीती हाररो छी नी. खरो खरो कनी भडा तू जिंदगीती हाररो छी नी. धन्यवाद.